मी कर्नल किशोर महादेव मोरे, गाव गोळेगणी. आज ह्या व्यासपीठावर बसलेले माननीय अधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक आणि समोर बसलेले आपले भगिनी आणि सज्जन यांचा सर्वांचा मी मनपूर्वक आदर करतो. आज मी इथं तुमच्या समोर कशासाठी उभा आहे त्याचं कारण एकच आहे आणि तो कारण आहे की सैनिकांच्या बद्दल जर आज बघायला गेलो, आज जर पाहायला गेलो, मी सर्वात प्रथम म्हणतो की मला मराठीचं थोडा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या फक्त. आज जी सरकार आपल्याकडे आहे या सरकारला आपल्याला निरंतर पुढे ठेवणं गरजेचं आहे आणि त्याचं कारण काय आहे, ही डबल इंजिनची सरकार. आज केंद्रामध्ये मोदी बसलेले आहेत. आज मोदींचं जर तुम्ही नाव बघितलं, त्यांना पाहिलं, त्यांची कामं तुम्ही बघताय, आज विश्वामध्ये त्यांचं नाव आहे. आज चायना पाकिस्तान जर बघायला गेलो तर चायना पाकिस्तान पण पन्नास वेळ विचार करतो की मोदी आहे तिथे, कारण की मोदी म्हणतो आज शिरेन पाकिस्तान आणि चायना तुला आज शिरून मारेन, आणि हे दोघे घाबरतात. आज मोदींचं जे नाव आहे आज विश्वामध्ये ते पहिलेच असे लीडर आहेत की त्यांच्याकडे सर्व पाहतात. म्हणजे आज याचा अर्थ हे झालं की आज देश मजबूत हातामध्ये आहे. ती ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. युती सरकार ही डबल इंजन सरकार आहे. मोदी एका इंजनचे मोदी मालक आहेत आणि दुसरेचे आपले शिंदे साहेब मालक आहेत. ह्या युती सरकारमध्ये जर बघायला गेले तर याच्यामध्ये चार पार्टी आहेत आणि ह्या चार पार्टी या एवढ्या मजबूत आहेत की आपल्याला मागे पुढे बघायची गरज नाहीये. आपला प्रतिनिधित्व कोण करतोय? गोगावले साहेब करतायत. आपल्याला ह्यांना मत देणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करतो, एक सैनिकाची आवाज आहे, मनापासून आवाज आहे. जर देश सुरक्षित आहे, राज्य सुरक्षित आहे, घर सुरक्षित आहे, म्हणून मी तुम्हाला सर्वांना प्रार्थना करतो, आपले गोगावले साहेबांना आपल्याला विजय करायचा आहे.
मी गोगावले साहेबांच्या बद्दल थोडी दोन चार गोष्ट सांगतो ज्यांनी, कारण की मी पर्सनली मी बघतोय, मी साहेबांकडे मी भरपूर वेळ गेलोय. साहेबांना एक अगदीच मनामध्ये येत नाही, झोप झोपतात कधी, उठतात कधी काय माहित नाही. हा पॅन्टवरच बाहेर येतात, हजार माणसं बाहेर असतात. सर्वांना सर्वांचे जे काही काम आहेत ती सर्व कामं ती करतात, कुणाला परत करत नाहीत. आणि सर्व काम झाल्यानंतर म्हणतात, ओ माझा पायजामा कुठं आहे? मग सांगितलं जातं, साहेब लोक गेली. मला आश्चर्य वाटतं या माणसाचं की लोक तिथे येतात आणि समोरच त्यांचा ब्रेकफास्ट बनवतो, जे काय जेवण खावण तिथंच सर्वांच्या मध्ये. आश्चर्य म्हणजे हे माणूस किती कमिटेड आहेत, आपल्याला ह्यांची किती गरज आहे, हे महत्वाचं आहे. बरं, मी नेक्स्ट पॉईंट तुम्हाला सांगतो. या जिल्ह्यामध्ये कॅन्टीन नाही, सीएसडी कॅन्टीन. पण गोगावले साहेब, आज तुमचा शब्द, मी त्यांच्याकडे एक करोडचं एक पत्र घेऊन गेलो. गोगावले साहेब म्हणतात, कर्नल साहेब काय? मी म्हणलं एक करोडचा आहे हो, पुढे ऍप्लिकेशन जाईना, तुमची मदत मला पाहिजे. गोगावले साहेबांनी डोळे उघडले नाही, बंद केले आणि म्हणतात कुठं सही करू, कुठे सही करू? मग का नाही करायचं आपल्याला, मत का नाही द्यायची त्यांना? त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, या दहा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी म्हणलो साहेब, आर्मी हेडक्वार्टरमध्ये आपली एक ऍप्लिकेशन पोहोचलेली आहे. त्यांनी ओळखलं, म्हणले कर्नल साहेब काय? मी म्हणलो अहो पैसे नाहीत. अहो तुमचा बंदोबस्त दीड करोडचा करतो, सैनिकांसाठी कॅन्टीन येणार, ह्याच्यापेक्षा आपल्याला काय पाहिजे? दुसरा विषय आहे, आज आपल्या खोऱ्यात तुम्ही बघताय आपल्याकडे मोबाईल टॉवर लागायला सुरू केले. मी जेव्हा रिटायर होऊन आलो होतो ते म्हण आहे, शीख पण आहे, सर्व आहे. मी आज त्यांना एक ह्या देशाचे एक मोठे सैनिक मानतो, कारण की गोगावले साहेब प्रत्येक धर्माची खूप रिस्पेक्ट करतात. अखेर शेवटी कारण की काय होतंय, वेळ फार कमी आहे, गोगावले साहेबांसाठी बोलणं हे पूर्ण दिवस जरी गेला तरी हे ब-, अ, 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 ब-, पूर्ण होऊ शकत नाहीये. मी फिर एक बार गोगावले सरकार, फिर एक बार महायुती सरकार, गोगावले की गॅरंटी महायुती सरकार की. साहेबांना आपल्याला आणायचं आहे. धनुष बाणवर आपला शिक्का लागणं गरजेचं आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद. मी आखे शेवटी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की माझ्या बरोबर फक्त तुम्ही जय बोलायचं आणि ही आवाज महाड नाही माणगाव पर्यंत गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. अजून जोरात पाहिजे. आपण ह्या देशाचे फार मोठे नागरिक आहेत. आज विश्वमध्ये आपलं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. बरोबर. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद मोरे साहेब. मोरे साहेबांनी अगदी आपले विचार मांडताना जी वस्तुस्थिती आहे, जे वास्तव आहे, जे सत्य आहे, जे शाश्वत आहे. आमदार साहेब भोजन करताना सुद्धा कार्यकर्ते म्हणतात ये इकडं, माझ्या पुढ्यातले पण तू खा, मी खातोय. असा नेता या महाराष्ट्रातच नाही तर या देशात सुद्धा सापडणार नाही. आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांचं कार्य इतकं मोठं आहे. मी आदरणीय